मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. पाहूया बातम्या विस्ताराने. सातारा इथे आज 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं औपचारिक उद्घाटन ज्येष्ठ लेखिका डॉक्टर मृदुला गर्ग यांच्या हस्ते झालं. संमेलनाध्यक्ष विश्वास पाटील, मावळते अध्यक्ष डॉक्टर तारा भवाळकर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मराठी भाषा मंत्री उदय सामंत, स्वागताध्यक्ष सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंग राजे भोसले, खासदार उदयनराजे भोसले यांच्यासह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी एका विशेष स्मरणिकेचं देखील प्रकाशन करण्यात आलं. मराठीच्या हितासाठी सर्व जातीभेद, पक्षभेद बाजूला ठेवत एकत्र येण्याचं आणि पालकांनी आपल्या मुलांना मराठी शाळेतच शिकवावं असं आवाहन संमेलनाध्यक्ष विश्वास पाटील यांनी यावेळी बोलताना केलं. साहित्य संमेलन म्हणजे राज्याच्या साहित्य संस्कृतीला आकार देणारी घटना आहे. ही साहित्य संमेलनं राज्याच्या साहित्य गाभ्याला हात घालणारी असून सत्तेच्या सिंहासनासमोर साहित्यिक झुकत नाहीत हे संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनात अनेक ज्येष्ठांनी दाखवून दिलं आहे, असं विश्वास पाटील यांनी सांगितलं.
99% शास्त्रज्ञ हे मराठीमध्ये शिकलेले आहेत. महात्मा फुलेंनी 1881 साली इंग्रज साहेबाला सांगितलं, यतदेशीय भाषेत शिक्षण मिळालं पाहिजे. बॅरिस्टर सावरकरांनी साहित्य संमेलनाचं अध्यक्ष असताना तेच सांगितलं आणि महात्मा गांधींनी मृत्यूच्या पूर्वी 5 दिवस आधी लिहून ठेवलेलं आहे की या देशाची प्रगती जर करायची झाली तर त्या त्या भाषेमध्ये झाली पाहिजे. आज अगदी खरं सांगायचं तर एकूणच माय मराठीच्या अस्तित्वाची लढाई आपल्या प्रत्येकाच्या उंबरठ्यावर येऊन पोचलेली आहे. उद्या तुमच्या देवाऱ्यावर विठोबा समेत ज्ञानेश्वर आणि तुकारामाच्या प्रतिमा टिकाव्यात असे तुम्हाला वाटत असेल तर बंधूनो, वेळेत जागे व्हा. तुमच्या खांद्यावर झेंडा कोणत्याही जातीचा असो, पक्षाचा असो, धर्माचा असो, त्याचा दांडा मराठी असायला हवा. तुमच्या खांद्यावर पालखी कोणाची असू दे, त्या पालखीचा गोंडा मराठी असायला हवा.
मराठी आणि हिंदी साहित्य विश्वात अनेक गोष्टींमध्ये साम्य आहे आणि अतिशय समृद्ध साहित्याची निर्मिती या दोन्ही भाषांमधून झाली आहे. मात्र नाट्यसंहितांच्या बाबतीत मराठी भाषेतल्या साहित्य संपदेत अधिक विविधता आणि समृद्धी पाहायला मिळते, असं या संमेलनाच्या उद्घाटक मृदुला गर्ग यांनी यावेळी सांगितलं.
यावेळी त्यांनी मराठी साहित्यामध्ये दलित साहित्यिकांनी दिलेल्या योगदानाचं महत्त्व देखील अधोरेखित केलं. बोलीभाषेतील मराठी समृद्ध होत असून भाषेबद्दल प्रेम असणाऱ्या शक्तीला आपण प्रेम दिलं तरच मराठी भाषा वाढीला लागेल असं सांगत मावळते अध्यक्ष डॉक्टर तारा भवाळकर यांनी अध्यक्षपदाची सूत्र 99व्या संमेलनाचे अध्यक्ष विश्वास पाटील यांच्याकडे सोपवली. मराठी भाषेच्या विकासासाठी आपण पायाभूत सुविधा उभारणं आवश्यक आहे. प्राथमिक स्तरावर मराठीचं अध्ययन व्यवस्थापन झालं तरच पुढे मराठीचे हितचिंतक अभ्यासक निर्माण होतील असं त्या म्हणाल्या. अत्यंत लहान वयात मुलांवर अनेक भाषांचं दडपण येऊ नये यासाठी माझा नेहमी आग्रह राहिला आहे असं भवाळकर म्हणाल्या. महाराष्ट्रात फक्त आणि फक्त मराठी भाषेची